दप्तर, वही,
काय? काय?
पेन्सिलचा बॉक्स.
पेन्सिलचा बॉक्स. अजून?
पेनाचा बॉक्स, वही दोन.
आठवावा लागतोय.
एक वही, दप्तर.
झालं ना दप्तर, वही. शॉपिंगला चालली पिऊ ना?
हो.
दीदी, सिद्धी.
मी.
पिऊ सिद्धी चालल्या होत्या शॉपिंग करायला, कारण त्यांची शाळा चालू होणार आहे, त्यामुळे त्या शाळेचं बॅग वगैरे आणायला चालल्या होत्या. तर मी ते निवडून ठेवलेलं आहे तांदूळ, कारण की रोज भात घालण्यासाठी लागत असतो. तर त्यामुळे बघू शकते तर ते पसारा झालेला आहे. मला हा सर्व पसारा आवरून फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. तर खूप पसारा झालेला होता. भूक लागली कशी कढईत. भूक लागल्यावर कोणाला विचारायचं नाही, पहिला पोटावर पडायचं, भांडं नाही बघायचं ना. सिद्धीला भूक लागली, कंट्रोल होत नाही. ती चालली होती गावामध्ये, म्हणली मी पहिल्या पप्पाचा आवरोस तर मी आता पहिलं जेवून येते. एकादस होती, त्यामुळे भगर आणि शेंगदाण्याचं बेसन केलं होतं, तर थोडंच राहिलं होतं. तर बघा कशी कढईतच धरलेली आहे. ती कोणाला विचारित नाही. तिला भूक लागली की ती पहिलं जेवायला ताटली घेते आणि जेवण घेते, त्यामुळे त्यांच्यासाठी खालीच ठेवावं लागत असतं. तर कशी खात आहे बघा. मी म्हणलं चालली आहेत, तर कशी पळून गेलेली आहे टाकीवरती हात धुवायला. तर माझं त्यानंतर पिऊ सिद्धी गेल्यानंतर मी सर्व पसारा आवरून घेतला. तर हॉल, किचन, बेडरूम सर्व पुसून घेतलं. तर बघा माझा कसा अवतार झालेला होता, असा पूर्ण असा फरशी वगैरे पुसून सर्व साफसफाई झाली होती. खालचं जो राडा आहे तो वरती ठेवला होता. सर्व भांडी सुप्रियाने घासून आणली होती, तर फळीला लावायची राहिलेली होती. तर आता मी लावून घेणार आहे सर्व भांडी. तर बघू शकता सर्व असं डबे वगैरे सर्व पुसून घेतलेलं आहे मी. फ्रीज तर खालचा पसारा वरती ठेवल्यामुळे खाली मोकळं मोकळं वाटत आहे आणि वरती असा पसारा वाटत आहे. पण मी सर्व आता भांडी वगैरे घासून ते लावून घेणार आहे. तर त्यानंतर भांडी वगैरे लावून झाल्यानंतर मी शेण टाकलं, झाडून काढलं. तर लाईट नव्हती आज, लाईट गेलेली होती, त्यामुळे मग गायांना नुसतं गवतच टाकावं लागलं आहे, कारण की आज खूप वारं वगैरे सुटलं आहे, आभाळ येत आहे, त्यामुळे मग लाईट गेलेली होती, तर ती काय आलीच नाही. लाईट येऊस्तोवर वाट बघूस्तोवर मला जायचं होतं घास कापायला, कारण की पिऊ सिद्धी गेल्या होत्या पप्पाबरोबर बाहेर शॉपिंग करायला, त्यामुळे ते काय आलेच नव्हते. त्यामुळे मी गायांना गवात टाकलं. त्यानंतर मी चालले होते घासाला. मधलं काय मला शूट करता आलंच नाही. बघा मी आता शेव काढीत आहे, काटे शेव. तर बघू मला येते काय, मी काय करीत आहे याची उत्सुकता पिऊ सिद्धीला लागलेली आहे. पिऊ तर खुर्ची घेऊनच उभी राहिलेली आहे. मी काय करते मम्मा, काय करते याच्यामध्ये सांग ना मला. तर नुसती बघतच राहिलेली आहे, खाऊन बघत आहे की काय आहे काय आहे. तिला पहिला एक घाणा केला, तिला खूप आनंद झाला. ही थोडीशी मोठी केलेली आहे पिऊ सिद्धीसाठी खाण्यासाठी, कारण की थोडीशी पातळ केली की अशी बारीक ती खूप जळायची, त्यामुळे मग मी मोठ्यानेच काढलेली आहे. त्यानंतर मग मी माझी सर्व शेव करून झालेली होती, लहान बारीक मोठी मी तीन थाळीने केलेली होती, त्यामुळे लहान मोठी अशी तीन प्रकारची केलेल्या होत्या.
तर त्यानंतर जे उरलेलं बेसन पीठ होतं, जे सोऱ्यामध्ये राहिलेलं, त्यामध्ये कांदा चिरला आणि मस्त अशी भजी बनवून घेतलेली आहे. तर आता माझं सर्व बनवून झालेलं होतं. तर आता मला पिशवीमध्ये भरून ठेवायचं होतं, कारण की ते कडक राहील, नरम व्हायचं नाही. तर बघू शकता, बारीक केलेली आहे.